लव्ह जिहादचा मुद्दा देशात आणि राज्यात गाजत असताना आता vote jihadचा मुद्दा सुद्धा निवडणुकांच्या निमित्ताने गाजताना बघायला मिळतोय. भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी वोट जिहादसाठी एकशे पंचवीस कोटी रुपये वापरण्यात आल्याचा आरोप करत खळबळ उडवून दिलेली आहे. हवालाच्या माध्यमातून आर्थिक व्यवहार झाल्याचा दावा त्यांनी केलेला आहे. या प्रकरणाची ईडी, सीबीआयने चौकशी करण्याची मागणी सोमय्या यांनी केलेली आहे. त्यानंतर गुरुवारी ईडीचं पथक मालेगावात दाखल झालं. vidhan sabha निवडणुकांच्या कालावधीत ईडी सक्रिय झाल्याने खळबळ उडालेली आहे. आता हे vote jihad प्रकरण म्हणजे नेमकं काय आहे तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याआधी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, मी प्राची आणि माझ्याबरोबर आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. आतापर्यंत आपण love jihad हा शब्द ऐकला होता. लव्ह जिहादवर आधारित केरला स्टोरी हा सिनेमा सुद्धा खूप गाजला. हिंदू मुलींची फसवणूक करून मुस्लिम मुलं त्यांना प्रेमाच्या जाळ्यात अडकवतात आणि लग्न करून धर्मांतर करण्यास भाग पाडतात. याच आधारावर आता मतांची मागणी करून धर्माच्या नावावर मतं मागितली जाणार. धार्मिक नेते विशिष्ट समाजाचं ब्रेन कंडिशनिंग करून मतांचं ध्रुवीकरण करून मतं मागतात, त्यालाच vote jihad असं म्हणतात. विशिष्ट समुदाय आपल्या समाजातील लोकांसोबत चर्चा करतात. या चर्चेनंतर कुणाला मतदान करायचं ते ठरवतात. यंदाच्या निवडणुकीत मतांसाठी एखाद्या समुदायाला भडकावलं जातं किंवा त्यांची दिशाभूल केली जाते. वोट जिहादच्या मुद्द्यावरून मुंबईतल्या लोकांमध्ये मतांचं ध्रुवीकरण होत आहे, अशी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. महायुतीनं वोट जिहादच्या मुद्द्यावर आपापल्या नेत्यांचं समर्थन केलंय, तर महाविकास आघाडीच्या समर्थकांनी हे आरोप फेटाळून लावलेले आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर राज्यात vote jihad हा शब्द प्रकाश झोतात आला. मालेगाव इथं दोघांनी बनावट कागदपत्रांच्या आधारे बारा तरुणांच्या नावाने एका बँकेच्या शाखेत बनावट अकाउंट्स उघडल्याचे आरोप झाले होते. नाशिकमधून अटक करण्यात आलेला सिराज अहमदशी हे प्रकरण संबंधित आहे. वोट जिहादसाठी शंभर कोटींपेक्षा जास्त रक्कम वापरली गेली असल्याचा आरोप करण्यात आला होता. त्यानुसार एकशे पंचवीस कोटींच्या प्रकरणात चौकशीसाठी ईडीची टीम मालेगावमध्ये दाखल झालेली आहे. प्रमुख आरोपी सिराज अहमदच्या घरी ईडीकडून तपासणी सुरू आहे. आता समजून घेऊया किरीट सोमय्या यांनी समाज माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार vote jihad फंडिंग कसं होतं ते. असं होतं vote jihad फंडिंग. मालेगाव इथं सिराज आणि मोईल सारख्या व्यक्ती बोगस बँक अकाउंट्स ओपन करतात. ते अनेक हिंदू शेतकऱ्यांचे डेटा चोरतात आणि त्या शेतकऱ्यांच्या नावे बोगस बँक अकाउंट्स ओपन करतात. मग या अकाउंट्समध्ये करोडो रुपये हवालाच्या माध्यमातून वळवले जातात.
मग हेच पैसे हिमाचल प्रदेश, उत्तर प्रदेश, गुजरात, महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, ओडिशासह वेगवेगळ्या ठिकाणी पाठवले जातात. हवालाच्या माध्यमातून जसे हे पैसे या बोगस अकाउंट्समध्ये येतात तसेच ते इतर ठिकाणी पाठवले सुद्धा जातात. अशा प्रकारे देशात वोट जिहादसाठी पैसे वापरले जातात. अमुक एका समाजाला त्या त्या मतदारसंघात अमुक एका उमेदवाराला निवडून द्यावं असा संदेश देण्यात येतो आणि त्यासाठी या हवाल्याच्या पैशांचा मोठ्या प्रमाणात वापर होतो. किरीट सोमय्या यांच्या म्हणण्याप्रमाणे अशाच प्रकारे बोगस बँक खाती उघडून हवालाने पैसा त्यात जमा करून तो पैसा त्या समाजासाठी वापरला जातोय. त्यामुळे गावागावातल्या शेतकऱ्यांना किंवा गरिबांना आता सावध होण्याची वेळ आलेली आहे. कारण तुमचा डेटा, तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड कोणत्याही कारणास्तव तुम्ही कुणाला देत असाल तर त्याचा असा गैरवापर अगदी सहज होऊ शकतो आणि तुम्ही त्यात बळी पडू शकता. वोट जिहादचा हा फॉर्म्युला महायुती सरकारच्या माध्यमातून या निवडणुकीत प्रकर्षाने समोर आलेला आहे. आता वेळ आली आहे ती अशा धोकेबाजांपासून सावध होण्याची. अशा प्रकारे होणारा vote jihad राज्याचं राजकीय वातावरण बिघडवतोय असं तुम्हाला वाटतंय का? हवालाच्या माध्यमातून अशा प्रकारे इतरांच्या नावे फेक अकाउंट्स उघडून त्यानं होणारी ही प्रचंड रकमेची देवाणघेवाण हा फसवणुकीचा भाग असून सुद्धा याची पोलीस दखल घेत नाहीत, याबाबत तुमचं काय मत आहे? आम्हाला कृपया कमेंट करून सांगा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.